अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेला भाजपानं दाखवले काळे झेंडे. शासकीय कार्यक्रमात घटक पक्षांना वगळल्याचा आरोप. नाशिक दंगल प्रकरणी गुन्हे दाखल. दोन्ही समुदायातील दोनशे जणांविरोधात गुन्हे दाखल. राहुल गांधींच्या मुंबईतील सभेबाबत प्रश्नचिन्ह. वाहतूक कोंडीचे कारण देत वाहतूक पोलिसांनी नाकारली परवानगी. राज्यातील एकशे पन्नास इच्छुक उमेदवारांचे जरांगेंकडे पत्र. संभाजीनगरच्या नऊ मतदारसंघातून बारा जणांचे अर्ज. लोकांना भडकवणं सोपं असतं, दीपक केसरकरांचा जरांगेंना टोला. Pune सत्र न्यायालयाच्या निर्णयाविरोधात अपील करा. डॉक्टर दाभोळकर खून प्रकरणी कुटुंबियांची सीबीआयकडे मागणी. रेल्वेच्या तिन्ही मार्गावर मेगा ब्लॉक. प्रवाशांनी वेळापत्रक पाहून बाहेर पडा.